पोपटखेड गावात आढळला दहा फूट लांबीचा अजगर. अजगर आढळल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण. अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्यातील पोपटखेड गावात रविवारी अजगर दिसल्याने गावात एकच खळबळ उडाली. सुमारे दहा फूट लांबीचा हा अजगर शेतात पसर परिसरात आढळून आला आहे. अचानक अजगर नजरेस पडल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबतची माहिती मिळताच सर्पमित्र सचिन भिवगडे, साजन जावळे, सचिन सुरगाये आणि करण टेकाम तातडीने घटनास्थळी दाखल झाले. या सर्पमित्रांनी धाडस आणि कौशल्य दाखवत अजगराला सुरक्षितरित्या पकडून रेस्क्यू केले. अजगर दिसताच महिला व लहान मुले घराबाहेर पडण्यास घाबरत होती. मात्र सर्पमित्रांनी ग्रामस्थांना समजावून सांगितले की अजगर हा निरुपद्रवी असून तो मनुष्यावर हल्ला करत नाही. त्यानंतर अजगराला सुरक्षितपणे सोडण्यात आले. या घटनेमुळे काही वेळ तणावाचे वातावरण असले तरी रेस्क्यू ऑपरेशननंतर ग्रामस्थांनी सुटकेचा श्वास घेतला. ग्रामस्थांनी सर्पमित्रांच्या धाडसाचे कौतुक केले. लक्षात घेण्यासारखी बाब म्हणजे पावसाळ्यात अशा प्रकारचे अजगर व इतर साप गावांमध्ये किंवा शेत परिसरात येतात. त्यामुळे दहशत न बाळगता अशा वेळी त्वरित सर्पमित्रांना संपर्क करण्याचे आवाहन करण्यात आले आहे.